तुला येईल राग. तुझ्या कानाला काहीतरी सांग ना, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग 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 सांग. यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग, तुला येईल राग.
वा, क्या बात आहे. यशोदे, तुला राग येईल, तुझा कानाला काहीतरी सांग. ह आई तरी मान्य करत नाही.
आय खोटं नट बोलू नका सारे जणी, तुम्ही खरं सांगा मला ग तुम्ही. ए खोटं नट बोलू नका, खोटं नट बोलू नका सारे जणी, तुम्ही खरं सांगा मला ग तुम्ही. अन बाई नका ना, ए बाई नका ना, अरे घेऊ बाळावनी, नका ना, आळ घेऊ बाळावनी, बाई नका ना, आळ घेऊ बाळा. ए बाळा,
पुढे सर.
नका ए बाई नका ना, आळ घेऊ बाळावनी, ए बाई नका ना, आळ घेऊ बाळावनी.
आता नाही, आता नाही भान राहील मा. पुढे सरका ना, नका ना. तुझे अकरा वाजून गेले राजा, अजून अंगाकडे वळालो बी नाही गवळींकडे. नका ना बाळावरी, माझ्या बाळाचे आळ घेऊन का बास माझं तसं बाळ सकून मुलाचे ताने बा दिसतंय गोजीरवाणे काय सांगता गराणी गाणी दे गोकुळच्या नारी. हो, घराने काय सांगताय ग, माझं बाळ का तसं आहे? पण त्यावेळेस त्या आईने म्हणावं, कन्हैयाला सांगितलं तरी आहे, कन्हैया हो तू आता त्या ठिकाणी खोडी नको, खोड्या नको करू माझे बाबा, आ, माझे बाबा, माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा. कन्हैया खोडी नको करू. हो. आणि मग काय त्या ठिकाणी आईने पुढे चालवून त्याच्या खोड्या त्या ठिकाणी अनेक घराने यायची अशी लई लीला आहेत देवाच्या. ह्या लीलेला समुद्राची शाही केली, आकाशाचा कागद जरी केला तर देवाची लीला संपणार नाही. गोपाल कृष्णाच्या एवढ्या लीला आहेत बाबा. हो, म्हणून त्या ठिकाणी महाराज आईने म्हणावं, उद्या जायत राणा सगळे घेवाने गोदाना गाय चारायला वेळा गेला माझ्या गोपाला गोपाली वाना.
गाई चारायला रानात गेला ग माझ्या गोपाला
गाई चाराया रानात गेला रे माझा गोपाळ घोंगडीवाला.
बनला निर्गुणी सप्त पाताळ मारी डोरी भोवना फिरे कर कर फिरे कर कर. ए आबक दुबक तिबक परा तिकडे खेळ मांडला, अनेक खेळ खेळले भगवान परमात्मा, तिथेही त्या ठिकाणी लीला केल्या, अनेक राक्षस मारली. आता कंस त्याने डाव रचला होता, हा राक्षस पाठवल्यानंतर सुद्धा मरत हा मारला जात नाही, हा आपलाच त्या ठिकाणी मला सगळे काही सैन्य मारू लागला. म्हणून आता एक काम करू, याला याच्या भक्ताने हाका मारलं, भक्ताने जर देवाला हाका मारला ना भगवान परमात्मा येत असतो, हो भक्तासाठी धावत येत असतो. म्हणून अक्रूर काकाला पाठवलं, अक्रूर काकाला पाठवलं, व्हा जा घेऊन या. हो काका म्हणते मी जाणार नाही, काळाच्या तडाख्यात कोण देईन त्या देवाला. काका तुम्ही जर गेला नाही तर मग पहा, मग तुमचंच पहा काय, मथुरेत राहायची पंचायत पडेल काकाला. काका म्हणतो याच्या हातून मरण्यापेक्षा त्याच्या हातून मरेल बरं. त्याने अनेक राक्षस मारली, ज्याला पाठवलं त्याला मारलं त्याने, मग मी मरेल. पण भगवान परमात्म्याची सेवा करत होता भक्ताला कसं काय त्या ठिकाणी. काका आल्यानंतर आनंद झाला. यशोदे मातेच्या दारापुढे रथ त्या ठिकाणी आलेला आहे देवाला घेऊन जायला. मल्लयुद्ध ठेवलं, मामाच्या गावाला जाऊ.
पळते जाणे पाहूया मामाच्या गावाला. गावाला मामाच्या गावाला बोलवलं ना. आता मल्ल युद्ध ठेवलेलं होतं, त्या युद्धामध्ये याला मारायचं होतं, असा डाव होता कंसाचा. हो, यशोदा मातेने त्या ठिकाणी पाहुणचार केला. कन्हैयाला बी त्या ठिकाणी महाराज दुधापासून बनवलेले पदार्थ तयार केले कन्हैयाला. हो, सात वाट्या त्या ठिकाणी दुधापासून बनवलेले पदार्थ होते. देवाला जेव घातलं. देवाने त्या ठिकाणी महाराज ते पदार्थ खाल्ली, पण अर्धी अर्धी वाटी ठेवली. अर्धी उष्टी वाटी होती, अर्धी ठेवली. आणि त्या ठिकाणी कन्हैया बाहेर गेल्याबरोबर यशोदा मातेने एकच करावं, त्या पक्वान्नाला असं पाणी फिरवलं आणि कन्हैयाने ते दृश्य पाहिलं. कन्हैयाने पाहिल्याबरोबर ते पाणी का फिरवलं गाई विचारणा केली. त्यावेळेस सांगितलं, का रे कन्हैया, अगं अन्न हे परब्रह्म आहे हे मला मान्य आहे, तू पाणी फिरवलं काही हरकत नाही, पण तू आता पाणी कशामुळे फिरवलं मला हे सांग. ही जुटी केलेली, मी उष्टी केलेली होती ती, आणि तू का त्या ठिकाणी त्याला पाणी फिरवायचं कारण सांग मला आई. त्यावेळेस आईने म्हणावं, माझा लल्ला आत्तापर्यंत त्याला त्या ठिकाणी महाराज माझ्या सानिध्यात होता, आनंद होता माझ्या घरात, आता माझा आनंद हिरून घेतला, आता जाईन माझा कान्हा. जोपर्यंत कान्हा माझ्या सानिध्यात येत नाही तोपर्यंत या अन्नाचा त्याग करेन म्हणून पाणी फिरवलं. पाहते आई, मी आता हे अन्न सेवन करणार नाही. आपण बी असतं की नाही, आपण बी करतो की नाही? आपले वडील वारले किंवा आपल्या त्या ठिकाणी कोणीतरी वारलं तर त्याच्या नावाने काही ना काही सोडत असतो ना आपण. तसं त्या ठिकाणी.